हो.
ढोक महाराज भेटायला आलते म्हणून ते ढोक महाराज तुम्हाला आलते ना भेटायला?
हो, आलते आलते आलते.
वर्षात
ते आहेत का म्हणलं काही?
हा, मशनी आहेत ना आपल्याकडे, मशनी आहेत. परत आपला म्हणजे नैसर्गिक अभ्यास केला आपण गेल्या वर्षी.
हा, नैसर्गिक तेवढं सांगता तुम्ही.
हा, झाडाचे खोपे हे ते म्हणजे परत आपलं हे राहते मुळ्या मुळ्या बघणं, परत हे काय म्हणतात नाही का ते मुळ्या, ते हिरवी मुळी बघा, त्याच्यावर म्हणजे पाऊस कळते आपल्याला.
असं का? बरं.
हो हो.
ठीक. तेच म्हणलं कशावर करता म्हणजे ते आपलं पुणे वेध शाळेमध्ये कसं ते अभ्यास करतात ना,
हो हो.
तसं तुमचं काय आहे का म्हणलं नेमकं?
नाही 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 आपल्या मशनी बी नैसर्गिक बी अभ्यास झालता आपला गेल्या वर्षी. हा, महाराजाला सगळं माहिती ना आमच्या.
बर.
हो हो हो. होय, महाराज महाराज बी महाराज बी गुरु आहेत आपले, तसं काही नाही.
हो ना, ते मी म्हणलं त्याला पावलं मोजी ते रोज असे उलटे सुलटे पावलं मोजी उभी आडी होती.
हो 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 ना, हो ना. उभे आडे बोरीच्या झाडावर पुन्हा खोपे मोजायचे चिमण्याचे.
ते ते
हा. उलटे.
तू अं, येणार आहे जरा नऊ दहा वाजता.
बरं बरं, या या तोवर पाऊस बी.
रामदासला चहा घेऊ लागलो, ते म्हणले तुमच्या गावातले लयच पा चहा लय पाऊस नंबर एक सांगायले हो.
असं का?
हा, हिवरडीची होती ती.
बरं बरं बरं, हिवडीचे होते का? बरं बरं.
हो.
हिवरडी, हो हो, आहे आहे, बरोबर आहे. हिवरडी चितळी पुतळी चितळी पुतळी तिकडेच ना?
हा, हिवरडी. मी म्हणलं बुवा.